ऋषभदेवांच्या 100पैकी 9 नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या 9 मुलांनी जगदोद्धारासाठी अवतार धारण केले. त्या आद्य नाथाचार्य सिद्ध परंपरांमध्ये मच्छिंद्रनाथांचं स्थान आदरणीय मानलं जातं. मध्ययुगातील भक्ती चळवळीमध्ये प्रमुख भूमिका बजावणाऱ्या नाथ संप्रदायाचे ते संस्थापक मानले जातात. विरक्ती आणि वैराग्य यांचे चैतन्यमय आणि जिवंत उदाहरण श्री गोरक्षनाथांच्या रूपानं जगाला प्रदान करणारे महायोगी मच्छिंद्रनाथ होय. अशा महान भक्तिमार्ग दाखविणाऱ्या ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज आणि दत्तप्रभू यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेलगाव नगरीतून नवनाथांच्या गीतावर धार्मिक भक्तिमय वातावरणात शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर आज संप्रदायाची ओढ निर्माण झालेले कृष्णा महाराज गोरे यांच्या शेतात विधिवत पूजा अर्चा करून ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज दत्तप्रभू यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकरता नाथ संप्रदायातील अनेक महंत उपस्थित होते.
ओम नमो आदेश. स्वामी स्वरूपानंद महाराज, मच्छिंद्रनाथगड, सावरगाव मायंबा, बीड जिल्हा या ठिकाणाहून प्रस्थान आहे. तर जे नाथांचा जो धर्माचा प्रसार आहे तो प्रसार माध्यमातून आपण हे प्रत्येक ठिकाणी प्राणप्रतिष्ठान साजरी करतो, तर जेणेकरून भरकटलेला समाज आहे किंवा पिणार आहे, खाणार आहे, का ज्याने संसारातून अर्ध्या संसारातून उद्ध्वस्त झालेला आहे, तर अशांसाठी आपला धर्माचा नाथ संप्रदाय म्हणजे सनातन धर्मच स्वीकारतो आणि त्या संसाराला व्यवस्थित पालनपोषण करतो. ओम नमो आदेश.
आज शेलगाव देशमुख या ठिकाणी मच्छिंद्रनाथ यांच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला, या ठिकाणी आपणास काय वाटलंय?
अति आनंद वाटला ना, उलट चांगलं आहे, शेलगाव चांगलं आहे आणि 7 सप्ते होतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गाव धार्मिक आहे पण कसं आहे थोडं काहीतरी शिल्लक असल्यामुळं ते पण निघून जाईल. याच्यासाठी आपण हे तुमच्या भागामध्ये एक नाथ संप्रदायाचा वारसा चालू केला आणि असंच शेवटपर्यंत राहावा ही शेलगावकरांकडे आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही संगत सोबत गुण, महादेवाचे उपासक आणि चोखोबा मेळावा, जो संत चोखोबा होते की त्यांचे शिष्यगण गजानन महाराज देशमुख देशमुख.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.